पूर्ण देशात पहिल्या ते आठव्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना शिकवणाऱ्या सरकारी शाळांच्या शिक्षकांसाठी शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET अनिवार्य करणाऱ्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या याचिकांवर आता सर्वोच्च न्यायालयाची मोठी पीठ सुनावणी करेल. सर्वोच्च न्यायालयात सुनावणी करणाऱ्या न्यायमूर्ती दीपांकर दत्ता आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या पीठाने सांगितले की या याचिकेत अनेक कायदेशीर प्रश्न आणि पैलू आहेत, ज्यामुळे हे पीठ या प्रकरणाला अशा इतर समान प्रकरणांसोबत सुनावणीसाठी मुख्य न्यायाधीशांकडे अग्रेसर करते, ज्यामुळे वरिष्ठ पीठाची स्थापना करून या प्रकरणाशी संबंधित सर्व पैलूंवर विस्तृत सुनावणी केल्यानंतर या कायदेशीर प्रश्नांचे उत्तर दिले जाऊ शकते. याआधी उत्तर प्रदेश आणि काही राज्यांमध्ये TETच्या अनिवार्यतेला आव्हान देणाऱ्या याचिकांवर सुनावणी झाल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने असे परीक्षा संपूर्ण देशात घेण्याचा आदेश दिला होता. सर्वोच्च न्यायालयाने 1 सप्टेंबर 2025 रोजी न्यायमूर्ती दीपांकर दत्ता आणि न्यायमूर्ती मनमोहन यांच्या पीठाने या प्रकरणात आपला निर्णय सुनावला. याच्या अनुसार वर्ग 1 ते 8 पर्यंत विद्यार्थ्यांना शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी TET pass करणे अनिवार्य आहे. हा नियम 2011 नंतर नियुक्त केलेल्या शिक्षकांवर लागू आहे. ज्यांनी TET pass केले नाही त्यांना 2 वर्षाच्या आत TET pass करणे आवश्यक आहे, अन्यथा त्यांना अनिवार्य सेवानिवृत्ती घेणे लागेल. जे शिक्षक सेवानिवृत्तीसाठी जवळ आहेत आणि ज्यांची नोकरी 5 वर्षाच्या कमी शिल्लक आहे त्यांना आता नियमात सूट देण्यात आली आहे. परंतु जर त्यांना पदोन्नती म्हणजेच प्रमोशन हवे असेल तर TET pass करणे आवश्यक आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार इयत्ता 1 ते 8 पर्यंतच्या वर्गामध्ये अध्यापन करणाऱ्या जिल्हा परिषद, खाजगी प्राथमिक आणि अनुदानित माध्यमिक शाळातील शिक्षकांसाठी TET परीक्षा अनिवार्य ठरविण्यात आली आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार आता फक्त TET पात्र शिक्षकांनाच मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख आणि विस्तार अधिकारी या पदांवर पदोन्नती मिळू शकणार आहे. ज्या शिक्षकांकडे पदोन्नतीसाठी आवश्यक सेवा ज्येष्ठता आहे पण TET पात्रता नाही त्यांना पदोन्नती मिळणार नाही. केंद्रप्रमुखांच्या 50% पदांची भरती सरळ सेवा आणि उर्वरित 50% पदे पदोन्नतीच्या माध्यमातून केली जातात. विस्तार अधिकाऱ्यांच्या नियुक्तीसाठी हाच नियम लागू आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या 1 सप्टेंबरच्या आदेशानंतर सध्या मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख आणि विस्तार अधिकाऱ्यांच्या पदोन्नतीची प्रक्रिया थांबविण्यात आली आहे. शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी नागपूर येथील बैठकीत महाराष्ट्रातील सर्व शिक्षक संघटनांना आश्वासन दिले होते की शासन सुप्रीम कोर्टात फेर याचिका दाखल करणार, पण आजपर्यंत ही याचिका दाखल झाल्याचे दिसून आले नाही. त्यामुळे आगामी काळात शिक्षक संघटना आंदोलन करणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था व शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीवर याचा परिणाम शासनाला दिसेल.
फेरविचार याचिका सुनावणीदरम्यान दोन न्यायाधीशांनी TET बाबत फेरविचार याचिका मोठ्या बेंचकडे वर्ग केली. 7पेक्षा जास्त न्यायाधीश बेंच निर्णय घेतील. संविधान, कायदा, मूलभूत हक्क, होणारे परिणाम या बाबी तपासले जातील. फेरविचार याचिका फेटाळणी झाली नाही ही समाधानी बाब. महाराष्ट्र शासन फेरविचार याचिका कधी दाखल करणार?